अरे एकच वादा, एकच वादा, अरे एकच वादा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा रोहित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे ये सरकार हमसे डरती है, ईडी को आगे करती है. एकच वादा, अरे एकच वादा. रोहित दादा तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. रोहित दादा तुम संघर्ष करो.
राष्ट्रवादी पक्षाचा रोहित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अरे एकच वादा, रोहित दादा तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
रोहित दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
या सरकारचं करायचं काय? महाराष्ट्र सरकार रोहित दादा से डरती है,
ईडी को आगे करती है.
महाराष्ट्र सरकार रोहित दादा से डरती है,
ईडी को आगे करती है.
50 खोके, 50 खोके. अरे
आज महाराष्ट्रातलं रोहितदादा संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढल्यामुळे या सरकारला त्यांच्यापासून धोका आहे असं वाटू लागलं आहे आणि सूड भावनेने त्यांना कुठंतरी शांत करावं असं या सरकारला वाटू लागलं. त्यामुळे त्यांनी ईडीचा उपयोग केलेला आहे. ईडी हे भाजपचं एक घटकच असल्याकारणानं त्या माध्यमातून त्यांना दबाव आणण्याचा प्रयत्न ते करू लागले. पण रोहितदादा हे युवक आहेत आणि युवकाचे श्रद्धास्थान आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातले युवक त्यांच्या पाठीशी आहे आणि सर्व जनता त्यांच्या पाठीशी आहे. सर्व जनतेला, सर्वसामान्य जनतेला कळू लागलं आहे की हे सरकार सूड भावनेने हे सगळं काय चालू केलेलं आहे आणि रोहितदादांनी काहीच केलेलं नसल्यामुळे कर नाही तर डर कशाला या भावनेतून त्या ऑफिसमध्ये ते आज गेलेले आहेत. त्यांना जर अटक झालं तर संपूर्ण महाराष्ट्रातली जनता या ईडी सरकारच्या विरोधात आणि रोडवर उतरल्याशिवाय राहणार नाही असं मी ठामपणाने सांगतो आणि तसं होऊ नये असं आणि वेळीच या ईडीला चांगलं बुद्धी द्यावं आणि यातून सही सलामत आमच्या रोहितदादांना सोडावं, नाहीतर पुढं जे होणार हे आहे त्याला सामोरे जावं असं मी राष्ट्रवादी पक्षाचा
कशा पद्धतीचं आंदोलन झालं अध्यक्ष, आज काय आंदोलन?
निषेधार्थ त्यांना आज रोहितदादांना पाठिंबा देण्यासाठी त्यांना जे काही बोलवलं ते संघटनेच्या म्हणजे संविधानाच्या विरोधात आहे असं मला वाटतं. कारण काही चौकशी न करता त्यांना बोलावणं चौकशीला हे चुकीचं आहे. आधी त्यांनी संपूर्ण त्या ह्याच्यात अभ्यास करावं आणि सगळं कागदोपत्र रोहितदादांनी दिलेलं असल्या कारणानं त्यांनी अभ्यास न करता त्यांना ऑफिसमध्ये बोलावतात हे चुकीचं आहे आणि ते होऊ नये म्हणून आम्ही हे आंदोलन करू लागलो.